आघाडीच्या माध्यमातून आज अशी भव्य अशी रॅली निघाली, न भूतो न भविष्य. आज एवढे प्रस्थापित असताना सुद्धा जनता ही माझ्या पाठीशी आज दिसला आहे. धुळे सोलापूर हे माझं होम टाऊन असल्यामुळे तिथून मला मतदान अ, भरपूर प्रतिसाद दिला आहे. तिथं शंभर टक्के मला लीड मी असणारच आहे, त्यात काय वाद नाही. पण आता जा पायाखालची जमीन त्यांची सरकू लागलेली आहे. कारण का माहिती आहे का, जातीभेद, वर्णभेद आणि अप्पर क्लास लोअर क्लास याची तफावत लोकांना कळायला लागली. त्यामुळे लोकांनी लोक आता हुशार झाले की सर्वसामान्य उमेदवाराला मतदान करायचं. कारण का सर्वसामान्याला ट्वेंटी फोर बाय सेवन हे व्यक्ती अवेलेबल पाहिजे. आता तुमची सुटका नाही, सक्तीच्या रजेवर तुम्हाला जावं लागणार आणि तुम्ही तुमच्या घरी बसण्याची तयारी करा. शंभर टक्के प परिवर्तन हे अटळ आहे. तेवीस तारखेला वीस तारखेला मतदान आहे. माझं चिन्ह बॅटरी आहे. क्रमांक तेवीसवरच माझा अनुक्रमांक आहे आणि निकाल हा तेवीस तारखेलाच आहे. त्यामुळे शंभर टक्के देवाचा आशीर्वाद, स्वामीचा आशीर्वाद, कृपा माझ्यावर असणारच आहे. शंभर टक्के निकाल हा माझ्या बाजूने लागणार आहे.
भैया, आज तुमची पदयात्रा कुठं कुठं होती?
पदयात्रा हद्दवाढ भागामध्ये चार पूर्ण धुळे, सोलापूर, सैफुल, विजापूर रोड या परिसरात होते. कमीत कमी पाच ते दहा हजार बांधव, महिला, भगिनी भरपूर प- उपस्थित होते. परिवर्तन आघाडीचा उमेदवार आहे. मी तुमच्यापैकी जे काही लक्षात ठेवा, या प्रस्थापिताला जर घरी बसवायचं असेल तर तुम्ही बॅटरी या चिन्हावर मतदान करावं लागतं. कारण का माहिती आहे का, तुम्ही आता माझ्याकडे डायरेक्ट असं कसं येऊ शकता? तिथं गेले की ते प- मोठ्या लोकांच्या गेटमध्ये वॉचमॅन अडवते पहिला. तुम्हाला मा- तुम मुस्लिम समाज के घर कधी पाणी पीते काढा दी पीते क्या? हात लगा तो लेता क्या? है का नाही? मागासवर्गीय लोकांच्या कधी घरी गेले का काढा दी? एक तर बापू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.